Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यातील संख येथील समाज सुधारक, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर सागर पाटील यांनी दीनदुबळ्यांना व गोरगरिबांना आधारस्तंभ देत माननीय डॉक्टर सागर पाटील यांनी स्वखर्चातून वॉर्ड नंबर 1मध्ये कुपनलिकेचे बोर मारून नागरिकांना पाण्याची व्यवस्था करून दिली. गेल्या 2 महिन्यांपासून संखामध्ये पाण्याची तीव्र टंचाई भासत होती. त्यामुळे एक वॉर्डमधील नागरिकांनी सागर पाटलांकडे पाण्याची व्यवस्था करून देण्याची मागणी केली असता विद्यमान ग्रामपंचायत सदस्य यांनी आपण गरिबांच्या वेळेला नाही आलो तर सदस्यत्वाचा काय उपयोग, अशा प्रकारे विचार करून सागर पाटील यांनी स्वखर्चातून बोर मारून मोटर बसवून व सिंटेक्स टाकी बसवून एका दिवसात पाण्याची व्यवस्था करून गोरगरिबांची तहान भागवली आहे. यावेळी सागर पाटील यांनी भविष्यकाळात माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या माझ्या नागरिकांना मी सदैव अहोरात्र त्यांच्या कष्टाला धावून येणारा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. त्यासाठी सर्वसामान्यांनी आपली काही अडचण असल्यास येऊन मला भेटा, मी सदैव तुमच्या सेवेसाठी आहे, असे मत व्यक्त केले. तसेच एकाच वॉर्डमधील सर्व नागरिकांनी माननीय RK Patil sir व सागर पाटलांचा सत्कार करून अभिनंदन केले.
निर्माण वारंवार निर्माण होते, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
सर्वप्रथम मी सगळ्यांना नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. एक नंबर वार्डमध्ये तीन सदस्य आहेत. आमचे तीन सदस्यापैकी सागर पाटील यांनी स्वखर्चातून येथील गोरगरिबांचे कष्ट पाहून सलग 2 महिने झाले पाण्याचे तीव्र टंचाई होते. त्यासाठी सागर पाटलांनी स्वखर्चाने सुमारे 60 ते 70 हजार रुपये खर्च करून बोर मारले. बोर मारून येथील गोरगरिबांच्या आश्रयासाठी त्यांनी सदैव धावून येत असतात आणि भविष्यकाळात काही अडचण आले असलं तरी त्यांनी पण त्यांच्या सदैव त्यांच्या पाठीशी आहेत. आणि अशा प्रकारे त्यांनी सदैव राजकारणा एवढंच इलेक्शन पुरते एवढंच न काम करता त्यांनी सदैव इलेक्शन नंतर सुद्धा त्यांनी खर्च करून आपले काम त्यांनी पूर्ण करतात. तर भविष्यकाळात काही अडचण आले असलं तरी सागर पाटील ह्या गोरगरिबांच्या पाठीशी आहे म्हणून एवढं बोलून मी माझे चार शब्द संपवतो.
एक नंबर वार्डामध्ये तेवढं संकट आहे का आणि बाकीच्या वार्डामध्ये संकट आहे, ह्यावर तुमचं काय हे असणार आहे?
नाही. नाही, एक नंबर वार्ड आहे. आमच्या संघमध्ये सहा वार्ड आहे. सहा वार्डमध्ये सर्व अशाच प्रकारचे आहे समस्या, परंतु येथील सर्व सदस्यांनी सागर पाटला सरकार सारखे त्यांनी नेतृत्व घेऊन जर पुढाकाराने, खर्चाने, नाही तर कुठल्या तरी वर्ग कुठल्या तरी मार्फताने खर्च करून बोरची व्यवस्था केली असलं तर प्रत्येक वार्डामध्ये एक एक बोरची व्यवस्था केलं तर गोरगरिबांना आणि ग्रामस्थांना फार उपयोगी होते. अशा प्रकारे त्यांनी पण सदस्यांनी पण असला चांगला विचार मनी घेऊन त्यांनी पण बोर भरायची आणि व्यवस्था करावी अशी माझं वैयक्तिक मत आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.